गादेगाव येथे उद्योजक ऋषिकेश दत्तात्रय भोसले यांनी लक्ष्मी हार्डवेअर आणि कृषी केंद्र या नवीन व्यवसायाची सुरुवात केली. त्याचे उद्घाटन आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार उद्योग व व्यापार सेलचे प्रदेश अध्यक्ष नागेशदादा फाटे तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सूर्यकांत दाजी बागल, महालक्ष्मी बोरवेलचे मालक दिलीप भोसले यांच्या शुभ हस्ते गादेगाव येथे संपन्न झाले. यावेळी माजी सरपंच विकास भोसले, माजी सरपंच भारत बागल, राष्ट्रवादीचे नेते सुभाष बागल, गादेगाव ग्रामपंचायत सदस्य रवींद्र पाटील, गादेगाव सोसायटीचे माजी चेअरमन मधुकर अण्णा बागल, हबप भगवान महाराज बागल, मनसे नेते अनिल बागल, सचिन पाटील, कांतीलाल बागल, नवनाथ जगताप, शिरीष पाटील, रेवण भोसले, दत्तात्रय भोसले यांच्यासह गावातील आदी मान्यवर व नागरिक उपस्थित होते. यावेळी नागेशदादा फाटे बोलताना म्हणाले की, व्यवसाय उभा करणे सोपी गोष्ट नाही, मात्र ऋषिकेश भोसले यांनी मोठ्या जिद्दीने व कष्टाने हा व्यवसाय उभा केला आहे. त्यांच्या या व्यवसायाला माझ्याकडून व फाटे परिवाराकडून शुभेच्छा देतो.